इंधन टँकर चालकांच्या संपामुळे इंधन संपावर लांबच लांब रांगा बघायला मिळत आहे, तर अनेक इंधन पंपावरचा साठा हा ड्राय झाल्याचं समोर येत आहे. पाहूया याबाबतचं सविस्तर वृत्त. इंधन वाहतूक करणारे टँकर चालक यांनी केंद्र सरकारच्या नवीन धोरणाविरोधात पुकारलेला संप, यामुळे Nashikच्या मनमाड, नांदगाव, येवला, चांदवड या भागात संपाचे मोठ्या प्रमाणात पडसाद उमटल्याचं दिसून आलंय. एकीकडे काल रात्री Nashik जिल्ह्यातील अनेक पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, तर दुसरीकडे नांदगाव येथील पानेवाडी इंधन प्रकल्पात रात्री उशिरापर्यंत कंपनी प्रशासक, चालक आणि अधिकारी यांच्यामध्ये चर्चा सुरू होत्या. मात्र इंधन पुरवठा ठप्प झाल्याने पेट्रोल पंप ड्राय झालेत आणि इंधन कंपनी प्रशासन आणि चालक अधिकारी यांच्यात सुरू असलेल्या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आज देखील काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती चालकांनी दिली. Nashikसह उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात इंधन तुटवड्याची धग अधिक जाणवणार आहे, त्यामुळे नागरिक मात्र पुरते हैराण झाले.
आज आम्हाला वार्ता कळाली का डिझेल पंप आणि पेट्रोल पंपाचा जो साठा आहे त्याच्या अनुषंगाने जे इंडियन ऑइलचे टँकर आहे, जे टँकर मालक असतील किंवा ड्रायव्हर असतील त्यांचा उद्या संप आहे 3 दिवसाचा. आमची गैरसोय होऊ नये म्हणून मी पेट्रोल टाकायला आलो, पण सदरील पेट्रोल पंप किंवा पेट्रोल मालक ते म्हणताय का आमचा साठा पूर्ण संपलेला आहे. जी गैरसोय होती, जो सरकारने निर्णय घेतला आहे ड्रायव्हर किंवा गाडी मालकच्या विरोधात, त्याबद्दल जे आक्रोश आहे लोकांचा, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सगळे पेट्रोल टाकायला येत आहे, पण इथं पंपावर पेट्रोलही शिल्लक नाही. आणि त्या अनुषंगाने जेवढी ग्राहकांची किंवा सामान्य नागरिकांची जी त्रास होतोय का 3 दिवस गाड्या बंद आहे.
दरम्यान आज दुसऱ्या दिवशी देखील टँकर चालक संपावर असून आज प्रशासनाकडून काही तोडगा काढण्यात येतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.